पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मार्फत 2024-25 आर्थिक वर्षामध्ये वेगवेगळे जे आपले उत्पन्नाचे स्रोत असतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता करची वसुलीच्या संदर्भात जवळपास 965 कोटीची आपली वसुली झाली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझा शहरवासियांना सर्वांना माझा धन्यवाद राहणार आहे, जे आपले सर्व करदाते आहे की त्यांनी महानगरपालिकेला याच्यामध्ये साथ देऊन कराचा भरणा केलेला आहे. जे काही मायनर किरकोळ लोक ज्यांचे मार्फत कर भरण्याच्या संदर्भातला काही इश्यूज होते, जवळपास 3 लाख जे थकबाकीदार होते त्यांना आपण रेग्युलराईज करण्यामध्ये आपण सक्सेसफुल झालो आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन जे आपले ड्रोन सर्वेचे मार्फत 2.5 लाख प्रॉपर्टी जे नवीन अनअसेस प्रॉपर्टी होती त्याच्यापैकी जवळपास 92,000 प्रॉपर्टीचे मार्फत 98 कोटी आपण यावर्षी गोळा करण्यामध्ये सक्सेसफुल आहोत आणि पुढच्या वर्षीची मागणी जवळपास 350 कोटीची असणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपले 1000पेक्षा जास्त प्रॉपर्टीजला आपण सील केलं होतं, ज्याच्यामध्ये जवळपास 400 प्रॉपर्टीजनी सील केल्यानंतर कर भरणा केलेला आहे. अजून 600 ते 625 कोटी आहे. याचे पुढे सीलचे नंतर सुद्धा त्यांनी ज्यांनी कर भरला नाही त्यांचं ऑक्शनची सुद्धा कारवाई आपण याचे पुढे करणार आहोत. पुढचे येणारे वर्षासाठी 25-26साठी बचत गटांचे मार्फतच प्रॉपर्टी टॅक्सचे बिलाचा वाटप करण्यात येणार आहे. डेटा क्लिनिंगचा सुद्धा मार्ग याच्यामध्ये आपण अवलंबतोय, जसं आपण मागच्या 2 वर्षापासून केलं आहे. आणि याचे सोबतच लोकांना माझी विनंती राहील की जे आपला इन्सेंटिव्ह असतो सुरुवातीचे 3 महिन्यामध्ये लवकर टॅक्स भरण्याचा 10%, तो कृपया करून लोकांनी घ्यावं. आणि सुरुवातीचे 3 महिन्यामध्ये जर लोकांनी आपला प्रॉपर्टी टॅक्सेशन भरला तर डेफिनेटली 10%चा त्यांना लाभ भेटू शकत आहे. याच्या व्यतिरिक्त बांधकाम परवानगी विभागाच्या मार्फत जवळपास 871 कोटी, फायर डिपार्टमेंटचे मार्फत 163 कोटी, वॉटर टॅक्सचे मार्फत जवळपास 76 कोटी, असा टोटल मिळून जवळपास 2100 कोटीचा टोटल रेव्हेन्यू कलेक्शन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मार्फत करण्यात आलेला आहे. Almost in all we surpassed मागच्या वर्षाचं जे आपलं संपूर्ण रेव्हेन्यूचा टार्गेट होतं that we surpassed in the year 24-25.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.